Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि मित्रांनो, आज संडेला आपण आलेलो आहोत इथे मोदरच्या नदीवर. माझ्या मागे हा बॅकग्राऊंड आहे, पण आपल्या छत्र्यांमध्ये तो जरा कॅप्चर झाला दिसत नाहीये, पण तुम्हाला बघायला नक्कीच भेटणार आहे. आणि खूप छान असं लोकेशन आहे, निसर्गरम्य परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. आणि ही आपली सर्व मित्रमंडळी आहे चांडाल चौकडी. आणि फुल धमाल करायची आहे, फुल मस्ती करायची आहे. सर्वांनी जरा जोर जोरात नावं सांगा तुमची.
हाय मयूर.
Hi Riyan.
Chandan. Hi Manish.
Riyan.
So guys, blog शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे असे नवनवीन इंटरेस्टिंग ब्लॉग बघायला भेटतील. इथे आपण भरपूर धमाल करायची आहे या नदीवर आणि मला जागा खरंच खूप आवडलेली आहे. सो तुम्ही देखील इथे नक्कीच येऊ शकता. जर सांग ॲड्रेस बिड्रेस काय आहे.
अरे मोदर गाव, मोदर गावातून थोडंसं पुढं आलात ना तर राईटला टर्न आहे नदीवर यायला.
ओके, आणि एरिया कुठला आहे हो?
एरिया मोदर गावच आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मोदरगाव, पण नक्की एरिया तलोजा ना?
हा, तळोजा तळोजा.
तलोजा शिरवली येथे. गाईज, खरंच खूप छान लोकेशन आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, आम्ही लगेच धमाल करायला घेतो.
चला.
सो फ्रेंड्स बघा, हा आपला छोटासा संसार आपण नदीच्या एका शेजारी नदीच्या काठावर मांडलेला आहे. आणि बाजूला नदी बघा, खूप छान अशी नदी वाहते, मस्त एकदम लोकेशन आहे. खूप धमाल होणार आहे आज. आणि यात लोकेशनमध्ये गरमागरम आपल्याला लॉलीपॉप. बघा, हे आपली छोटी मंडळी, छोट्यांची किलबिल, हे दोघं देखील खूप हौसेने आलेले आहेत. ते देखील धमाल करणार आहेत, फुल एन्जॉय करणार आहेत आपल्याबरोबर, बरोबर का नाही असतात. सो एन्जॉय करणार आहेत. आणि बघा, आपला पॅन गरम झालेला आहे. हा छोटासा मस्त सिलेंडर जो आउटडोअरला नेहमी कामा येतो. तर आपण तेल टाकून घेऊया बऱ्यापैकी, ज्याच्यामध्ये आपले लॉलीपॉप डीप झाले पाहिजे. तेल जरा गरम होऊ दे.
तेल गरम झाल्यावर मी तुम्हाला ही ॲज कॉमन रेसिपी दाखवतो लॉलीपॉपची. तुम्ही बऱ्याच वेळेला बघितली असेल. ही आपली मित्रमंडळी आहे जी फक्त वरतून इन्स्ट्रक्शन देणार आहे, बनवणार सर्व चंदनच आहे. चंदनच्या हाताला गाईज मस्त चव आहे. आपण त्याच्या हाताचं बरेच वेळा खाल्लेलं आहे याच्या अगोदर पण. सो गाईज आता चंदन याच्यामध्ये टाकतोय कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर बऱ्यापैकी टाकायचं आहे, बऱ्यापैकी म्हणजे तुमच्या हिशोबानेच, पण थोडी क्वांटिटी जास्त आहे. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये मैदा. मैदा घ्यायचा आहे. मैदा देखील हिशोबाने टाका, खूप जास्त नाही टाकायचा. आपण हा जेवढा मैदा आणला आहे त्याच्यापेक्षा मला वाटतं आहे अर्धा टाकायचा आहे, बरोबर अर्धा टाकायचा आहे, अर्धा आपण ठेवला आहे. आणि बाकीचं जे अगोदरचं मॅरिनेशन आहे ते चंदन घरून करून घेऊन आला होता, म्हणजे अद्रक, लसूण, मिरची जे काय असेल, काली मिरी येते ते सर्व तो अगोदर घरातून करून घेऊन आला होता. आता आपण याच्यामध्ये अंडे ॲड केलेले आहेत. सध्या दोन अंडे गेले आहेत, अजून एक घेतो वाटतं भाई, अजून एक अंडा टाकायचं वाटतं. हां ओके, then तीन अंडे इनफ आहेत. आता व्यवस्थित वेल मिक्स करून घेऊया. तेल पण आपलं गरम होतंय आणि छत्री छत्री घेऊन आपला नंदू, छोटासा बंधू, ज्याने तेलाच्या वरती छत्री पकडलेली आहे जेणेकरून तेलामध्ये पाणी जाऊ नये. ओके, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग गरमागरम इथेच बसून नदीमध्ये मस्तपैकी भिजल्यानंतर चिकन खाण्याची मजा काय बाई वाढणार आहे. सर्वजण बघतात एकदम हौसेने की बाबा एकदाचं बनवा आणि द्या आम्हाला. चेहऱ्याच्यावर स्माईल आहे सर्वांच्या, मस्तपैकी धमाल होणार आहे आता इथं. अरे डालो, कितना टाइम लगा था चंदन तुम. अच्छा हां, छत्री व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायची आहे, पाणी नाही गेला पाहिजे तेलामध्ये. सूरज भाई हसतंय. गाईज बघत राहा शेवटपर्यंत, ब्लॉग खरंच खूपच इंटरेस्टिंग होणार आहे मस्तपैकी. आणि मला वाटतंय चंदन भाईने पहिला पीस सोडलेला आहे तेलात.
ए नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
My name is Riya. My name is Daksh.
आम्हाला इंग्लिश नाही आहे, आम्ही मराठी शाळेत शिकले हो.
अरे मी रियान म्हणणे ओळखलंस तुम्ही असं बोल.
माझं नाव रियान आहे. माझं नाव दक्ष आहे.
अच्छा, लॉलीपॉप कधी खाशाल तुम्ही? तू कधी खाशील? जास्त नाही सांग, एक दोन दोन खाशील का का चार?
गरम गरम आहे म्हणजे
तीन
तीन. तू
दोन ते तीन.
तीन खाशील ना? ओके.
हम क्या करते थे कि इधर खाते थे खाते थे खाते थे पर खाने तो जब आपका उम्र चलने दौड़ने का होता तो आप तो खा देंगे होंगे। तो जब हम खाते थे ना तो उधर छीट दिए, खा खाते थे, फिर उधर खाए तो उधर छीट दिए, उधर खाए तो।
नाही मी नव्हतो करला नाही ना नयनला वरती पाठवलेला बोलवाला झोपलेला.
हा, मग इथे त्यांना तेवढा एक त्यांना शकतो.
अरे बाबा, इकडं बिर्याणी बाई हरीवाले हैदराबादी.
ए थांब, याच्या नको बोलू. आपण काय का दारव्हा बिवाला आलो. सो मित्रांनो, आपला एक मित्र बघा इथं या नदीवर आहे. भाई कुठं आलास तू?
पाल्यावर ना
पाल्यावर आला. इथं बाजूलाच आहे, बाजूलाच आहे आणि खूप छान असं लोकेशन आहे.
बाजूला ना.
मग याच्या अगोदर पण आलास का बरेच वेळा?
हो, भरपूर भरपूर आहे.
नदी आज जरा जास्तच वाहते का?
जास्त कारण की अं, पाऊस जास्त पडतो ना.
पाऊस दोन तीन दिवस जरा जास्त पडतोय,
जास्त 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 त्याच्यामुळे मस्त लोक आज संडे आहे, लोकांचा आनंद घ्यायचा म्हणून फक्त इथं आनंद आले.
भारी वाटतंय. हा, नाव सांग भाई तुझं जोरात.
सागर साळवी.
सागर सालवी. एक नंबर लोकेशन आहे बघा तुम्ही, नदीच्या बाजूला आणि गरमागरम जेवण बिवण का असेल तुमच्याकडं तर त्याचा आनंद डबल होणार आहे. काय भाई,
येस येस नेक्स्ट फॅमिली पण घेऊन घेऊन येणार आहे.
फॅमिलीला घेऊन येणार आहे ना? फॅमिलीला घेऊन येण्यासारखं लोकेशन आहे, कम्फर्टेबल आहे,
कम्फर्टेबल एकदम, काय टेन्शन नाही, काय नाही. एकदम एन्व्हायरमेंट एकदम बेस्ट आहे एकदम.
मस्त, भारी भारी,
भारी एकदम. काय तो आलतू फालतू किती काही नाही, काही नाही.
काय नाही इथं.
मस्त वाटतं एकदम.
चल भाई, धन्यवाद.
चालेल चालेल, thank you.
गरम आहे हो.
सो मित्रा कसा झालाय सांग.
अरे एक नंबर.
एक नंबर टेस्ट आहे आणि पाऊस पडतो बाजूला आणि गरम गरम
आणि पाऊस आणि हे चिकन लॉलीपॉप वरून थंडा, एक नंबर मजा नो.
चिकन लॉलीपॉप, डबल मजा. हा,
हा, डबल मजा.
आणि चंदन बिचारा कामावर लागलेला आहे, त्याला याचे पुण्य नक्कीच भेटतील. आणि मी बोलतो त्याने आता आज त्याच्याकडे चार फोर व्हीलर असतील तर नंतर पुढे जाऊन आठ फोर व्हीलर होते.
आणि असंच मित्राला घेऊन येऊ दे चिकन खायला.
हा, ते ते महत्वाचं राहिलं बोलायचं.
हा, खाना इम्पॉर्टंट आहे.
जर घेऊन येणार नसेल तर मग लगेच आशीर्वाद परत.
हा.
ए थंडालच का तुम्ही? ये.
ए सावकार.
चलो अपनी दुकान उठाओ. हे काय सूरज आपल्या जेवायला?
बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी आहे का?
चिकन हैदराबादी बिर्याणी, चिकन हैदराबादी बिर्याणी.
चिकन आहे का बदक आहे? अच्छा, ओरिजिनल ओरिजिनल बिर्याणी आहे का चायना आयटम?
हाय, एक नंबर. अरे बाबा, हैदराबादी जबरदस्त, चंदन का हैदराबाद.
हैदराबादी आहे मग भारी. काय पाणी कसं वाढला औरा,
अरे बाबा, पूर केला बाई देवाने, आपल्या सोबत खेळ केला,
मग गेम झाली आपल्याबरोबर.
गेम गेम केली आपली.
मी मीट करतो एक सेकंड थांब. चंदन थांब.
ए चिकन आहे का मगर आहे? हो हिरवा हिरवा काय आहे?
हे मगरीचा हो, यो मगरीचा मगरीचा मटण आहे.
हे नक्षू घे चल.
गाईज फुल धमाल झालेले आहे आणि हे दोघं थंडालेले आहेत, एकदम दात बीत वाजतायत. मजा आली का पण?
हाँ
मजा आली ना? लॉलीपॉप कधी खाल्लं? पाच ना?
हे बस बस.
अरे या जेवायला बिवाला बोला, काय शिस्त आहे का नाही?
काय
जेवायला या बोला.
बोल बोल जेवायला या.
आम्हा हे
चिकन लॉलीपॉप.
आपले कुक सध्या जेवतायत, आपले कुक सध्या जेवत आहेत.
चिकन लॉलीपॉप
आणि खरंच गाईज खूप मजा आली. आपली जी मंडळी आहे ती एक नंबर मंडळी आहे आणि भाईने परत भरून घेतलेला आहे. हा त्याला आमच्यावर आमचा विश्वास नव्हता त्याला बरं की हे खपवतील दोघं सगळी जण.
परत नाही, परत जास्त
त्याने आजच त्याचा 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 आधीच
आमचे गुरुचार्य,
त्याने आधीच आधीच भरून भरून घेतला उगत.
आमचे ज्येष्ठ नागरिक.
बघा काय बोलले तुम्हाला, सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक.
चिकन.
ए चिकन नाही आहे, बदक आहे बदक. परत घे मग, परत दाखव दाखव काय आहे तो, चिकन आहे का बदक? चिकन आहे ना ओरिजिनल. सो भाई नदीचं पाणी अचानक वाढलेलं आहे, जाम पाऊस पडला, आमचे खूप खूप हाल झाले म्हणजे. आणि कुकिंग करताना पण खूप त्रास झाला चंदन भाईला. हा पूर आला, चंदन भाईचा जो संसार होता तो वाहून जाणार होता, वाचवला आम्ही सगळ्याही हातभार लावला.
पुराला बाई हा, तरी आम्ही वाचवला.
सो चंदन भाईनी जवळजवळ मला वाटते दोन अडीच किलो चिकन बनवलंस ना लॉलीपॉप. एवढ्या पावसामध्ये म्हणजे जो आमचा संसार होता तो वाहून जाणार होता अक्षरशः, तरी चंदन भाई हारला नाही, म्हणजे बनवत राहिला लास्ट पण. हा आणि आता काय आपली हैदराबादी बिर्याणी काय हाय हैदराबादी काय हा चाल, तुला बोलता येते म्हणजे हैदराबादी बोलून दाखव.
हैदराबादी
एक नंबर.
एक नंबर आहे भाई.
कशी बिर्याणी आहे सांगा, तुम्ही सांगा.
एक नंबर बिर्याणी.
एक नंबर आहे. आणि मागचा क्लायमॅक्स देखील एक नंबर आहे. डोंगरावर अक्षरशः धुका असा उतरलेला आहे, ढग उतरलेले आहेत. इंडिया में फॉग चल रहा है. आणि आपले दोन चिमुकले, त्यांनी देखील काफी म्हणजे मस्त एन्जॉय केलं त्यांनी, पण जरा त्यांना मध्ये थंडी लागली होती.
ए डेंजर खातात पण भाई.
डेंजर का नाही?
मग बाबा बघ हो का
नाव बदनाम केला यांचा. दहा लॉलीपॉप खाल्लं ना
मग दहा काय बाबा बारा
आम्ही बघला. खरा सांग, शूटिंग मध्ये आहे, बघू ना आम्ही
म्हणजे अकरा लॉलीपॉप म्हणजे
मक्षी मक्षी मोजू ना आम्ही आम्ही शूटिंग मध्ये मक्षी मोजू दहा खाल्यान. सूरज भाई, कशी बिर्याणी?
एक नंबर बिर्याणी है.
हैदराबादी ना?
हैदराबादी बिर्याणी एक नंबर, एक नंबर टेस्ट.
आणि लोकेशन पण एक नंबर, तुम्ही बघून घ्या. पाणी अचानक वाढला नदीचा आणि सर्व पाणी गढूळ झालेलं आहे. आणि त्या साईडला बघाल या भरपूर गाड्या लागल्या, अजून लोक येत आहेत. मस्त एन्जॉय झाला एकदम झकास.
आमच्या मित्राला फॉलो करा.
सांगा इथं ते लोक ऐकत नाही.
आमच्या मित्राला फॉलो करा, फॉलो शिवाय पुढे जाऊ नका.
आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पसरवून द्या व्हिडिओ पूर्ण जगभर.
हो हो.
बारी बारीने सगळे करून घेऊ.
सो गाईज, हे बघा दादूच्या फरमाईश व अंडा आलेला आहे, ऑमलेट. ऑमलेट व keep zooming keep zooming keep zooming. एक नंबर.
जबरदस्त.
म्हणजे खाण्या पी खाण्याची मजा, म्हणजे पिण्याची नाही, आम्ही का थोडी दारव्हा पिता या.
मग बघ ना भाई. हा
खाण्याची मजा अशा निसर्गरम्य परिसरामध्येच येते गाईज.
हा
आणि मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी. तुम्ही सगळे सांगा, भारी झाली पिकनिक.
एक नंबर,
सोलकडीच्या बरोबर नॉनव्हेज जेवण, म्हणजे आगरी जेवणाबरोबर कोकणी टच आपण दिलेला आहे. हे दादा आपले कोकणातले आहेत.
एक नंबर, एक नंबर कॅप्टन बाबा.
आपलं गाव कुठलं आहे सांगा?
रत्नागिरी.
रत्नागिरी. आणि आपली नेक्स्ट पिक बहुतेक रत्नागिरीला असणार आहे पिकनिक. आणि पूर्ण फायनान्स दादाकडनं. ते तर हसतंय काय रे, हसतोस कला?
करणार दिलदार आहे, दिलदार आहे. मच्छी मच्छी पूर्ण तिकडं पाहिजे ती मच्छी.
दिलदार आहे. मग चला मग लगेच बॅगा भरायला घेऊ आपण, लगेच निघू गणपतीपुळे, बरोबर?
गणपतीपुळे.
गणपतीपुळेच्या शेजारी त्यांचं गाव आहे आणि खरंच खूप छान असं ठिकाण आहे. आणि इथे तर थोडासा निसर्गाचा टच अजून बाकी राहिलेला आहे, पण कोकणामध्ये निसर्गाचा टच नेहमी राहो आणि कोकण नेहमीच असं सुंदर राहो अशी आपली विशेष आहेत कोकणासाठी दादा.
आकाश आकाश अंबर.
एक नंबर हा टेस्ट.
कणाची सांग.
चंदनच्या हाताला टेस्ट.
चंदनच्या हाताला एवढी टेस्ट आहे ना, आम्ही कधीच विसरू शकत नाही.
बिर्याणी पण मी बोला चंदनने घरी बनवायला पाहिजे.
जबरदस्त.
नाचीज ने क्या मुजस्समा बनाया है, इसके हाथ काट कर आगरा पहुंचो.
हा,
अरे हाथ तोड़ देंगे तो फिर अगली बार क्या मिलेगा?
नाचीच का हम हात काट देंगे. दुसरा मित्र घेतोय.
या चालू पण झाला बघ, ऑटोमॅटिक आहे ना. आता सगळे दिसतात.
तिकडून घे ना मग ते ति- तिकडून घेतो धबधबा तरी.
मग ये ये मग तुझी इच्छा.
हे काय आले सारखं दाखवशील तरी लोकांना धबधबे आले.
बारी.
ये चल इकडे इकडे.
अजून अजून माग थांब, ये अजून माग ये. ओके चला चला, या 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 पटापट, पाऊस नाही तर टाइमपास नाही.
ये चल इकडे.
बाहेरची साप बी घाला नानोटी तुमचं जिम्मेदार.
ओके ओके सगळे दिसतात. हा.
ओके, धब धबधबा
सो गाईज, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्ही तर फुल एन्जॉय केलेला आहे. सांगा भाई लोक.
एक नंबर.
एक नंबर. आणि ब्लॉग पण एक नंबर झाला. आणि हे छोटे चिमुकले, त्यांना जरा थंडी वाजत होती, पण आम्ही त्यांना कव्हर केलेला आहे. गरम गरम लॉलीपॉप खाल्लेत त्यांनी. आम्ही निसर्गरम्य परिसरामध्ये मस्त जेवणाचा आस्वाद घेतला. हैदराबादी बिर्याणी आणि गरम गरम लॉलीपॉप जे जागेवर बनत होते चंदन भाऊच्या कृपेने. सो गाईज, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन चॅनल्स, नवनवीन व्हिडिओ, चॅनल नाही भाई, व्हिडिओ बोलायचा होता, व्हिडिओ.
हा व्हिडिओ.
चला जराशी थोडीशी गंमत झाली, त्याच बहाण्याने स्लिप ऑफ टंग झाला थोडासा. आणि सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओज येत राहतील. बाय.
त्यांना त्यांना घे.
हे गाईज, सो मोदर गावाच्या शेजारीच ही खूप छान अशी नदी वाहते. मोदर गावाच्या शेजारी जे अं, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्याच्या शेजारून राईट मारून तुम्हाला इकडे जायचं आहे. आणि आम्ही तर खरंच खूप छान एन्जॉय केला. तुम्ही देखील नक्की तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर या. खरंच हे जे मुवमेंट आहेत हे लाईफमध्ये खरंच खूप जास्त गरजेचे आहेत. मस्त मजा आली गाईज. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नव्या कोऱ्या ब्लॉगच्या बरोबर.
बोल.
आहे आहे काय?
मजा आली.
आता हिंदी का, आता हिंदीमध्ये कन्वर्ट कर.
चिकन लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉप खाल्ला बोल, गरमागरम.
काय खाल्लं नाही तू? हा, फुल मजा.
मजा आली. परत येणार बोल ना.